शक्तिपीठ महामार्ग आंदोलनाला शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध, पण मोजक्याच शेतकऱ्याकडून रास्ता रोको आंदोलन. पवनार ते पत्रादेवी शक्तिपीठ महामार्गाला शेतकऱ्याकडून विरोध होत आहे. त्यातच हा शक्तिपीठ महामार्ग हिंगोलीच्या काही भागातून जात असून वसमत तालुक्यातून जात असलेल्या या महामार्गाला तालुक्यातील काही मोजक्याच शेतकऱ्याकडून विरोध होत असल्याचे मंगळवार दिनांक एक सात दोन हजार पंचवीस रोजी वसमत परभणी महामार्गावर करण्यात आलेल्या रास्ता रोको आंदोलनादरम्यान दिसून आले. वसमत तालुक्यातील काही भागातून हा प्रकल्प जात असून शेकडो एकर जमीन या प्रकल्पामध्ये बाधित होत आहे. शक्तिपीठ महामार्गाच्या भूसंपादनाची प्रक्रिया थांबवण्यासाठी शेतकऱ्यांनी दिनांक एक सात दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी वसमत परभणी महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. पण या आंदोलनाला प्रकल्प बाधित शेतकऱ्यांनी फारसा प्रतिसाद दिला नसल्याचे दिसून आले. या रास्ता रोको आंदोलनाला शेतकऱ्यांनी पाठ फिरवली असून एक तास चाललेल्या या रास्ता रोको आंदोलनादरम्यान वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. या रास्ता रोको आंदोलनादरम्यान वसमत शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुधीर वाघ यांनी कडक पोलीस बंदोबस्त ठेवला होता. या बंदोबस्तामुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही.
तरुणांच्या हाताला काम नाही, म्हणून एकमेव उपजीविकेचं जे साधन आहे ते शेती आहे. आणि हीच जर शेती शक्तिपीठामध्ये गेली तर तुम्हाला सांगतो, इथल्या तरुणावर, शेतकऱ्यावर उपासमारीची वेळ शंभर टक्के येणार आहे. म्हणून शे- शेवटपर्यंत मरू पर शक्तिपीठाला जमीन देऊ नये हा ठाम निर्धार करून आम्ही आज हा रस्ता रोको केलेला आहे. त्याच्यामुळं रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत आम्ही आमच्या शेतावर कुठल्याही प्रकारची मोजणी होऊ देणार नाही, हे आम्ही ठाम निर्णय केलेला आहे.
एका जिद्द, एका जिद्द, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. या लबाड सरकारचं करायचं काय? या लबाड सरकारचं करायचं काय? या लबाड सरकारचं करायचं काय? एका जिद्द, एका जिद्द. जय जवान, जय किसान, जय जवान. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.